नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चौतीस वर्षीय विवाहितेचा विहिरीतील पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुःखद घटना आज दिनांक सात मे रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास उघडकीस आली. पाचोरा तालुक्यातील साजगाव जवळील सांगवे शेत शिवारात मेंढपाळ असलेला वाडा वसलेला होता. येथील कुटुंबातील चित्राबाई सोनवणे या बराच वेळ उलटूनही वाड्याकडे परत न आल्याने तिचा शोध घेण्याचं काम सुरू असतानाच नातेवाईकांनी, ग्रामस्थांनी व पोलीस पाटील योगेश पाटील यांनी विवाहितेचा विहिरीतील पाण्यात शोध घेतला असता ती मयत अवस्थेत विहिरीत आढळून आली. पिंपळगाव हरेश्वर पोलिसांनी माहिती मिळताच ए एस I police हवालदार अरविंद मोरे, शैलेश चव्हाण, पोलीस हवालदार अमोल पवार, पोलीस कॉन्स्टेबल वाडिले यांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा करण्याचं काम करीत आहेत. मृतदेहास पाचोरा ग्रामीण रुग्णालयाकडे रवाना करण्याचं काम सुरू होतं. विवाहित कशी मर्त पावली याबाबतची घटनेची पुढील सखोल तपास पिंपळगाव हरेश्वर पोलिसांनी सुरू केला आहे. घटनेप्रकरणी पिंपळगाव हरेश्वर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्याचं काम सुरू आहे. विवाहितेच्या पश्चात पती, मुली, एक मुलगा असा परिवार आहे. या घटनेने परिसरात शोकाकुळ पसरली आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.